नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. इस्लामपूर शहराचे नाव बदलून ईश्वरपूर करण्यास पुरोगामी संघटनेचा विरोध. सर्व संघटना मिळून सरकारचा हा प्रयत्न हाणून पाडू, धनाजी गुरव यांचा इशारा. वाळवा तालुक्यातील इस्लामपूर शहराचे नाव बदलून ईश्वरपूर करण्याचा निर्णय सरकारने घेतला असून या नामांतरणाला कडाडून विरोध करण्याचा निर्णय पुरोगामी आणि डाव्या चळवळीच्या संघटनांनी घेतला आहे. याबाबत पुरोगामी नेते धनाजी गुरव यांनी सरकारचा हा डाव हाणून पाडू आणि चोरून मिळवलेल्या सत्तेचा वापर करून इस्लामपूरचा ईश्वरपूर नामकरण केले आहे, याचा सर्व पुरोगामी आणि डाव्या चळवळीतल्या संघटना एकत्रितपणे रस्त्यावर उतरून विरोध करणार असल्याचे धनाजी गुरव यांनी सांगितले. यस न्यूज चॅनलशी बोलताना कॉम्रेड धनाजी गुरव काय म्हणाले ते पाहू. यस न्यूज महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे.
आमचे इस्लामपूर गाव हे संभो आप्पा बुवाफनचं गाव आहे. आमच्या गावानं धार्मिक एकत्रीकरणाची सलोख्याची परंपरा ह्या सगळ्या देशाला दाखवून दिलेली आहे. अशा अवस्थेमध्ये जर का इस्लामपूरचं नाव बदलून धार्मिक उन्माद निर्माण करायचा असा जर या देशा म-, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीसांचा राजकीय उद्देश असेल तर या गावातली जनता तो सहन करणार नाही. जनता ठरवेल की ते ज्या गावात राहतात त्या गावाचं नाव बदलायचं की नाही बदलायचं, आणि बदलायचं असेल तर कोणतं नाव ठेवायचं हा हक्क जनतेचा आहे. त्यामुळं राजकीय सत्ता जी चोरून मिळवली महाराष्ट्रामध्ये इलेक्शन कमिशनच्या आधारावर, त्या राजकीय सत्तेच्या आधारावर जर फडणवीस आमच्यावर त्यांचे निर्णय लादणार असतील तर इस्लामपुरातली जनता ते कदापि सहन करणार नाही. तुम्ही नवीन कायदा केला की कोणतंही नवीन नाव ठेवताना मग ते गावाचं असो, संस्थेचं असो, गल्लीचं असो, धार्मिक नाव, देवाचं नाव ठेवता येणार नाही हा तुम्ही कायदा केला. आणि तुम्ही कसं विधानसभेमध्ये मान्य करता तुमच्या कायद्याच्या विरोधात की ईश्वरपूर ठेवा? ईश्वरपूर हे धर्माचं देवाचं नाव नाही आहे का? त्यामुळं ज्या गावातली जनता त्या गावातली जनता ठरवेल त्यांच्या गावाचं नाव बदलायचं की नाही बदलायचं, हा हक्क संविधानानं भारतीय जनतेला दिलेला आहे. राज्यकर्त्यांनी, भाजपवाल्यांनी, संघवाल्यांनी हा आमचा हक्क काढून संविधानाच्या विरोधात व्यवहार केला तरी जनता करणार नाही. आम्ही ठरवणार आहोत आमच्या गावाचं नाव काय असावं, बदलावं की बदलू नये. त्यासाठी इस्लामपुरातल्या सगळ्या पुरोगामी चळवळी, जनतेचं प्रतिनिधित्व करणाऱ्या चळवळी, स्त्रियांच्या आंबेडकरी विचाराच्या चळवळी यांना एकत्रित घेऊन ह्या प्रशासनाच्या बाबतीत आम्ही निर्णय घेऊन त्यांच्या विरोधामध्ये उभा राहणार, एवढा आम्ही जाहीरपणे तुम्हाला सांगू शकतो.
तुमची साथ आमची. यस न्यूज महाराष्ट्र चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.